Morning मित्रांनो, welcome back to my channel. तर सकाळ झाली आहे आणि मी ते बसली आहे माकडांना बघायला. कालपासून आहे ना जागरण झालं आहे, त्याच्यामुळे ना ब्लॉग काही एडिट करता नाही आला मला. सो आता विचार करते की थोड्या वेळाने एडिट. तर हा आहे आजचा नाश्ता, इडली, वडा आणि चहा. या खायला. तर आज मी तुम्हाला जत्रेमध्ये काय काय घेतलं ते दाखवते. तर खूप दिवस झाले दाखवायचं दाखवायचं करते आणि ब्लॉग काही शूट करता झाला नाही मला, तर दाखवते. तर यावेळी मी हे घेतलं आहे, कारण की ना माझा चॉपिंग जो बोर्ड होता ना, जो मी I think मिशोवरून घेतलेला, तो तुटल्यासारखा झाला मग. आणि तो व्हाईटवाला तुम्ही बघितला आहे ना कसा दिसतोय तो, त्याच्यामुळे मग विचार केला असला घेऊ, तर इथे आपण चॉपिंग करू शकतो आणि यात घालू शकतो. सो मला आवडला हा. सेकंड भांडं हे आहे, तांदूळ धुवायचं. बरं, जेव्हा मी तांदूळ असं टोपात घेते तेव्हा थोडेफार तांदूळ खाली पडतात, तर याच्यामुळे तांदूळ बाहेर पडणार नाही. सो एक हे सुद्धा I think twenty five rupees की पन्नास रुपये दोघ, या दोन्हीही वस्तू पन्नास पन्नास रुपयाचे आहेत. मी हा जार घेतला आहे. या जारसोबत आहे ना ग्लासं मिळाली आहेत, दाखवते तुम्हाला. खूप छान हा जार मिळाला मला. झाले मला हे घ्यायचं होतं सूपचं बाउल्स, तर मी ते घेतले. हा खलबत्ता घेतला कारण की माझा जो छोटा खलबत्ता होता ना तो खराब झाला आहे, म्हणजे त्याचं हे जे आहे ना हे भाग हे तुटलं आहे, त्याच्यामुळे हा नवीन घेतला आहे छोटासा. तर यूजला काढणार आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणून मी काहीच यूजला काढलं नाही, आज काढेन. आणि हे तर हे काय घेतले ते दाखवते तुम्हाला. एवढं काही खास नाही आहे. या वस्तू आहे ना तुम्हाला जर असं मार्केटमध्ये जाल ना तर उगाच काहीतरीच भावात मिळतात, पण जर असे जत्रेला वगैरे घ्यायला तर स्वस्त पडतात.
आणि कानातले. मला हे असे फार आवडतात रेग्युलर बेससाठी लावायला घालायला. सध्या मी नाही घातले. एवढंच होतं, जास्त काही मला घेता आलं नाही. आणि खाऊ वगैरे घेतलं ते संपलं खाऊ. तर जत्रेत आमच्या एवढंच घेतलं. बरं, मी काय घेतलं नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय एक वस्तू अशी आहे जी मी दर जत्रेमध्ये घेते आणि या जत्रेला नाही घेतली आहे. तर प्रिनेश शाळेत गेला आहे आणि मी आता थोड्या वेळानंतर जेवण बनवेन.
तर आता मी किचनमध्ये चालली आहे आणि आज मी बनवणार आहे छोले. आणि यापूर्वी मी तुम्हाला रेसिपी नाही दाखवली आहे, तर आता मी रेसिपी दाखवते तुम्हाला छोल्यांची.
इथे हे काबुली चणे रात्रभर भिजत घातलेले, आता मी धुतले ते, तर आपण याच्यात हळद घालूया थोडी, बस. आता आपल्याला पाच शिट्या काढायच्या आहेत, कारण की हे लगेच शिजतात.
पाच रफली चॉप केलेले कांदे आहेत. इथे मी चार मोठे टोमॅटो रफली चॉप केले आहे.
पॅनमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे, त्यात आता आपण हे रफली चॉप केलेले टोमॅटो घालत आहोत. हे मऊ होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपले टोमॅटो बऱ्यापैकी भाजले गेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये हे टोमॅटो काढूया आणि आता कांदा भाजून घेऊया अशा प्रकारे. इथे मी त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घालून कांदा घातलेला आहे आणि कांदाही आपल्याला मऊ होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता आपण हा पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा आणि टोमॅटो मी एकाच प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. बरं, हे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत वेगवेगळे. बरं, इथे मी थोडेसे चणे घेतले आहेत आणि काबुली चणे आहेत हे, आणि हे मॅश केले आहेत, हे आपल्याला लास्टला घालायचे आहेत. इथे मी टोमॅटोची प्युरी केली आहे आणि ही कांद्याची प्युरी आहे. तर इथे मी तुम्हाला मसाले दाखवते.
तर हा आहे गरम मसाला. आता गरम मसाला सध्या आणला नाही आहे, नंतर आणेल. एक चमचा गरम मसाला, दोन चमचे छोले मसाला आहे, एक चमचा धणेपूड आहे, एक चमचा लाल तिखट आहे, एक मोठा चमचा आहे हा. त्याचबरोबर इथे एक चमचा जिरेपूड आहे, पाव चमचा हळद आहे. त्याचबरोबर इथे ही आल्याची पावडर आहे, तुम्हा तुमच्याकडे नाही आहे तर नाही घातली तरी चालेल. तर इथे मी हे मसाला आणला नव्हता, तो आणायचा होता म्हणून ते, पण इथे एक चमचा घ्यायचा आहे आपल्याला गरम मसाला. तर हे मसाले आहेत ओव्हरऑल. पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलं आहे आणि एक चमचा साजूक तूप घातलं आहे. त्याचबरोबर फोडणीला अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हिंग, त्याचबरोबर एक चमचा जिरे आणि दोन तेजपत्ता घातले आहेत. आता हे सर्व आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. या स्टेजला मी कांद्याची पेस्ट घातली आहे. तर आता हे सर्व एकजीव करायचं आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. या स्टेजला मी आता सर्व मसाले घालत आहे. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आणि जेव्हा हे मसाले पूर्णपणे कांद्यात उतरतील तेव्हा ते तेल सोडतील, जेणेकरून आपल्याला कळेल की आपला मसाला बऱ्यापैकी भाजला गेला आहे. इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. इथे मी आता झाकण लावते. आता आपण बघूया. तर बघू शकता तेल बऱ्यापैकी सुटलं आहे, म्हणजे आपला मसाला बऱ्यापैकी कांद्यात उतरला आहे. आता या स्टेजला मी टोमॅटोची जी प्युरी केली आहे ना ती घालते. आपला मसाला बऱ्यापैकी भाजला गेला आहे, छान असं तेल सुटलं आहे. आता मी यात आहे ना जे उकडलेले चणे आहेत, काबुली चणे, ते घालणार आहे. चण्याचं जे पाणी आहे ना ते घालणार आहो, जे शिजवलेले चणे त्याचं पाणी आहे. आता हे सर्व आहे ना एकजीव करायचं आहे आपल्याला. हे मॅश केलेले चणे जे आहेत त्याचं बॅटर हे मी घालते, जेणेकरून थोडं थिक होईल आपलं जे वाटण आहे ते. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. बरं, इथे मी इथं झाकण लावते.
Five minutes later.
तर पाच मिनटं झाली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे. याचा अर्थ आपले हे जे छोले आहेत हे परफेक्ट झाले आहेत. तर इथे मी आता कोथिंबीर भुरभुरणार आहे आणि हे छोले खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्ही हे चपातीसोबत, फुलक्यासोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या घरी नक्की करून बघा, खूप बेस्ट आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि मी जत्रेतून जे काही आणलं ते तुम्हाला दाखवलं. I hope तुम्हाला आजचा हा छोटासा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.